ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताई म्हणतात, आता हे ग्रंथाचं काम करत असताना मी अनेकांना मदतीला घेऊन पाहिलं, पण माझ्या मनाजोगे मनुष्य मला अजून मिळाले नाहीत. तशी जर एखादी व्यक्ती सापडेल तर मी त्यांना म्हणेन, हे काम तुम्ही करा, हवी तर मी तुम्हाला मदत करेन किंवा तुम्हीच संपूर्ण करा. स्वामीजी म्हणतायत, तुम्ही असलं काही बोलू देखील नका. इतके दिवस स्वामींच्या सान्निध्यात राहून ग्रंथाचं काम केल्यानं तुम्हाला नेमकी माहिती आहे की स्वामी बोलतात त्यातलं काय प्रकाशित करायचं, काय वगळायचं. तेव्हा ग्रंथाचं काम तुम्हीच करायचं. त्या बाबतीतचा निर्णय तुम्ही स्वामींवर सोपवा, तुम्ही त्यासंबंधी काही बोलू नका. माझ्या डोक्यात एक एक व्यक्ती असते, ती व्यक्ती आणि ते काम ते त्यानंच करायचं, दुसरं कुणी नाही. जेनो काम तेनो थाय, हे पक्कं लक्षात ठेवा. स्वामीजी पुढे म्हणतात, जे काय कुणाला द्यायचं असेल ते आत्ताच देऊन टाकावं आणि मोकळं व्हावं. आपल्या पश्चात हे मुलाला का मुलीला द्यायचंय हा विचार नको. सुषमाताई म्हणतात, ठीक आहे ना, आपल्या पश्चात तरी द्यायचं ना, मग आत्ताच आपल्यासमोरच द्यावं. स्वामीजी म्हणतात, हो, पण आपल्यापुरतं राखून हे लक्षात ठेवायचं. आपल्या स्वतःपुरतं शिल्लक पाहिजे. पैशासाठी कुणापुढे हात पसरायला लागू नयेत. हे पाहून जे उरतं ते द्यावं, सगळंच देऊन टाकायचं नाही कदापिही. एका सद्गुरूंनी आपल्या शिष्याला सांगितलं, तुझ्यासाठी मी दरमहा दोन हजार रुपयांची सोय करून ठेवलेली आहे. तू गुणवान आहेस, पण जर तू पैशासाठी लोकांपुढे हात पसरलेस तर तुझे गुण मातीमोल होतील. पण जर तू हे पैसे जपून वापरलेस तर तुला आयुष्यात कुणाकडे हात पसरावे लागणार नाहीत. तेव्हा तसाच तू राहा. जशी अत्यंत काटकसर मला मान्य नाही, तशी उधळपट्टीही मला मान्य नाही. स्वामीजी आणि पुढे म्हणतात, मन बुद्धी चमत्कारिक, नको त्याची चिंता करते. आपली स्वतःची काळजी केलीस का? मृत्यू जवळ आला बाबा.
तो काही सोडत नाही कुणाला. आणि त्यावेळी कोणी आपलं नसतं, पत्नी देखील नाही. आपणच जायचं एकटं. त्याची सगळी तयारी आत्ताच करायची. मला तर वाटतं विवेकानंद चाळीस वर्ष म्हणत, मी पन्नास वर्ष म्हणतो, तोपर्यंत काय तो संसार करावा. मग सरळ वाट ठरावी. संसाराविषयी कुणी काही बोललं तर आपण म्हणावं, मी ते आता मुलाकडं सोपवलंय. मला खरोखरीच काही माहीत नाही, त्याला विचारा, तो म्हणेल ते करा. असं वस्तुतः करावं, पण तसं कुठलं व्हायला? सत्तर वर्ष वयाला झाली तरी कडोसरीची किल्ली सुटत नाही. सारखं संसाराचंच चिंतन. म्हणूनच हा संसार मनानं टाकल्याशिवाय परमेश्वराकडं मन कदापिही लागणार नाही. संसार मनातून गेला पाहिजे, मग काही काळजी नाही. आता जवळजवळ दहा महिने झाले, बापू सगळा हिशोब बघतो, मला येऊन दाखवतो. मी म्हणतो, तू बरोबर केलास ना, संपलं. मला दाखवण्याची जरुरी नाही. फक्त मला सांग किती पैसे आहेत, कुणाला किती द्यायचे, किती यायचे ते तू बघ. माझ्याकडे यातील काही आणू नको. मी माझ्या ठिकाणी आनंदात आहे. आणि परमेश्वरानं मला सर्व बाजूनं चांगलं दिलं, सगळी माणसं, परिस्थिती, सगळं चांगलं दिलंय. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.